नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघातील उबाठा शिवसेनेचे उमेदवार अमोल कीर्तिकर यांच्या पदयात्रेमध्ये बाबा चौहान हा इसम दिसला आणि त्याच्यानंतर प्रचंड मोठा गदारोळ निर्माण झाला. कारण एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये मुंबईमध्ये जे साखळी बॉम्बस्फोट झाले होते त्या प्रकरणातला हा एक आरोपी होता आणि या प्रकरणात त्यांनी सजासुद्धा भोगलेली आहे. बाबा चव्हाण आमच्या पदयात्रेमध्ये सामील नव्हता, तो रस्त्यावर उभा होता असा खुलासा करून उबाठा शिवसेनेने या प्रकरणी हात झटकण्याचा प्रयत्न केला. परंतु या घटनेनंतर अंडरवर्ल्डची प्यादी लोकसभा निवडणुकीमध्ये सक्रिय झालेली आहेत याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. पंतप्रधान Narendra Modi यांचा पराभव करण्यासाठी कट्टरतावादी मुस्लिम मोठ्या संख्येने एकवटलेले आहेत. I S आयचे स्लीपर सेल, पी एफ आयचे छुपे हस्तक आणि दाऊदच्या पंटरची या निवडणुकीमध्ये हातमिळवणी झालेली आहे. इब्राहिम मुसा उर्फ बाबा चव्हाण हा काही छोटा मोठा आरोपी नव्हता. एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोट प्रकरणामध्ये त्याची महत्त्वाची भूमिका होती. अभिनेता संजय दत्तला याच प्रकरणामध्ये अटक झाली होती, कारण त्याच्या घरी ए के फोर्टी सेवन आणि हँड ग्रेनेड सापडले होते. हा माल त्याच्या घरी पोहोचवण्याची जबाबदारी या बाबा चव्हाणनेच पार पाडली होती. त्यावेळी त्याच्यासोबत सलीम कुर्ला आणि अबू सलेम हे दाऊद टोळीचे दोन हस्तकसुद्धा होते. दाऊद इब्राहिम याचा सक्का भाऊ अनीस इब्राहिम याच्या सांगण्यावरून आपण ही कामगिरी बजावली असं इब्राहिम मुसा यांनी चौकशी दरम्यान पोलिसांना सांगितलं. न्यायालयात त्याचे आरोप सिद्ध झाले आणि या प्रकरणामध्ये त्याला दहा वर्षाची सजा आली. अलीकडेच सजा भोगून तो तुरुंगातून बाहेर पडला. सध्या तो राजकारणामध्ये प्रवेश करण्याची खटपट करतोय. त्याचा भाऊ इक्बाल हा मोटर ट्रेनिंग स्कूल चालवतो आणि तोच त्याच्या कुटुंबाचा संपूर्ण खर्च भागवतोय. इब्राहिम मुसा हा थेट दाऊद इब्राहिमच्या संपर्कात होता. दाऊद टोळीतील अन्य खतरनाक गँगस्टरच्या सोबत सुपाऱ्या वाजवण्याचं तो काम करत होता. त्याच्यामुळे त्याचं अमोल कीर्तिकर यांच्या पदयात्रेमध्ये दिसणं निश्चितपणे गंभीर होतं आणि त्याच्यामुळे गदारोळ निर्माण होणं स्वाभाविक होतं. उबाठा शिवसेनेने या प्रकरणातून जरी हात झटकले असले तरी इब्राहिम मुसाचं प्रकरण हे एकमेव प्रकरण नाही आहे, हे अपवादात्मक प्रकरण नाही आहे. साधारण सहा महिन्यापूर्वी उबाठा शिवसेनेचे नाशिकचे नवे नवे नियुक्त करण्यात आलेले जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांच्या विरोधात आडगाव पोलिसांनी एक गुन्हा दाखल करण्यात आला होता. हा गुन्हा दाखल करण्याचं कारण अत्यंत गंभीर होतं. हे बडगुजर महोदय सलीम कुत्ता नावाच्या दाऊद टोळीतल्या एका गँगस्टरबरोबर पार्टी साजरी करतायत अशा प्रकारचा व्हिडिओ होता. हा सलीम कुत्ता उर्फ सलीम मीरा शेख हा अत्यंत खतरनाक गँगस्टर आहे. एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई साखळी बॉम्बस्फोट प्रकरणाशी त्याचा संबंध आहे. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये मुंबईमध्ये झालेल्या साखळी बॉम्बस्फोटामध्ये जे आर डी एक्स वापरण्यात आलं होतं ते पाकिस्तानातून आलेलं आणि पाकिस्तानमधून ते रायगड जिल्ह्यातील शेखाडी येथे उतरवण्यात आलं होतं. ते उतरवून घेण्याची जबाबदारी या सलीम कुत्ताने पार पाडली होती. हा सलीम कुत्ता दाऊद टोळीतील तस्कर मोहम्मद डोसा याच्याआधी काम करत होता. याचा अर्थ हा सलीम कुत्ता फक्त छोटा मोठा गँगस्टर नव्हता, तो दहशतवाद प्रकरणामध्ये अटक झालेला एक आरोपी होता.
भाजपचे आमदार नितेश राणे यांनी विधानसभेमध्ये हा प्रश्न उपस्थित केला आणि या प्रश्नाचं गांभीर्य लक्षात घेऊन गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणी चौकशीचे आदेश दिले होते. सलीम कुत्ता आणि बडगुजरचा हा व्हिडिओ जेव्हा व्हायरल झाला तेव्हा सलीम कुत्ता येरवड्याच्या तुरुंगात होता. याचा अर्थ स्पष्ट आहे की हा व्हिडिओ जुना असणार. मध्यंतरीच्या काळामध्ये कधीतरी सलीम कुत्ता पॅरोलवर बाहेर आलेला असेल, त्यावेळी बडगुजर आणि त्याची भेट झालेली असेल, नंतर पार्टी झालेली असेल, त्याचवेळी हा व्हिडिओ शूट करण्यात आला अशी शक्यता आहे. सपाचे आमदार रईस शेख यांनी अलीकडेच भायखळ्यातील उबाठा शिवसेनेच्या शाखेला भेट दिली आणि तिथे उबाठा शिवसेनेच्या शिवसैनिकांशी चर्चासुद्धा केली. ही भेट अर्थात दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातील प्रचाराच्या संदर्भात होती, कारण सपाने उबाठा शिवसेनेला पाठिंबा दिलेला आहे. समाजवादी पक्षाचे नेते अबू आझमी हे सुद्धा कधी काळी मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणातले आरोपी होते. पुराव्याअभावी त्यांची निर्दोष सुटका झाली. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवाजी पार्कमधल्या सभेमध्ये ते नेहमीच अबू आझमी यांना ठोकून काढत, परंतु ते अबू आझमी आता उद्धव ठाकरे यांचे लाडके झालेले आहेत आणि अबू आझमी यांनी उबाठा शिवसेनेला लोकसभा निवडणुकीमध्ये पाठिंबासुद्धा जाहीर केलेला आहे. मुस्लिम मोठ्या संख्येने उबाठा शिवसेनेच्या पाठीशी उभे राहावे म्हणून पक्षप्रमुख उद्धव ठाकरे गेले अनेक महिने ताकदीने प्रयत्न करतायत. Congress नेते Rahul Gandhi यांच्या पावलावर पाऊल टाकून उद्धव ठाकरे मुस्लिम मतदारांना डोळा मारण्याचं काम करतायत. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार मानणाऱ्या शिवसैनिकांना उद्धव ठाकरे यांची ही चाटुकारिता अजिबात पसंत नाही आहे, तरीसुद्धा उद्धव ठाकरे यांनी हे तुष्टीकरण चालू ठेवलेलं आहे. त्यांच्या सभांना मोठ्या संख्येने मुस्लिमांची उपस्थिती असते आणि अनेकदा त्यांच्या सभांमध्ये अल्लाह अकबर आणि हजरत टिपू सुलतान की जय अशा प्रकारच्या घोषणा दिल्या जातात. अलीकडे शिवसेना भवनमध्ये झालेल्या मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरे यांनी मुस्लिमांना आवाहन केलं की आधी झालेलं सगळं विसरा. म्हणजे शिवसेना प्रमुख त्यांच्या शिवतीर्थावरील भाषणामध्ये कट्टरतावादी मुस्लिमांना झोडून काढायचे, वाटेल त्या शब्दामध्ये त्यांचा उद्धार करायचे, हे सगळं विसरा असं आवाहन बहुधा उद्धव ठाकरे करतायत. दाऊद इब्राहिम सध्या पाकिस्तानात बसलेला आहे, परंतु दक्षिण मुंबईतील काही भागावर आजही त्याच्या हस्तकांचं राज्य आहे. पाक मोडिया स्ट्रीट असो किंवा डोंगरी असो, इथे दाऊद इब्राहिम टोळीचे पूर्वीचे काही हस्तक आणि त्याचे नातेवाईक मोठ्या संख्येने वास्तव्याला आहेत आणि या भागातील मतदारांवर त्यांचा पगडा आहे. दाऊदच्या या पंटरांचा प्रभाव लोकसभा निवडणुकीमध्ये कोणासाठी वापरला जाणार हे उघड गुपित आहे. मुंबई बॉम्बस्फोट खटला जेव्हा न्यायालयामध्ये सुरू झाला तेव्हा त्या खटल्यामध्ये सरकारी वकील म्हणून काही काळ उज्ज्वल निकम यांनी सुद्धा काम पाहिलेलं आहे. म्हणजे तेच उज्ज्वल निकम ज्यांनी दोन हजार आठच्या दहशतवादी हल्ला प्रकरणामध्ये मुख्य आरोपी असलेल्या अजमल कसाबला फासावर चढवलं. एका बाजूला पाक धार्जिण्या मुस्लिमांना पंतप्रधान Narendra Modi यांचा सपशेल पराभव करायचा आहे, त्याच्यासाठी मशिदीतून फतवे काढले जात आहेत आणि दुसऱ्या बाजूला मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपींची उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेशी चुंबाचुंबी सुरू आहे. उबाठा शिवसेना हा ज्या इंडिया आघाडीचा घटक पक्ष आहे, त्या इंडिया आघाडीचे प्रमुख नेते Rahul Gandhi यांचा सध्या पाकिस्तानमध्ये जय जयकार होतोय. पाकिस्तानमध्ये त्यांची लोकप्रियता प्रचंड वाढलेली आहे. पाकिस्तानचे एक माजी मंत्री फवाद चौधरी यांनी Rahul Gandhi यांचं अलीकडेच कौतुक केलेलं आहे. काही वर्षापूर्वी दहशतवादी हाफिज सईद याने तर Congress चं कौतुक केलं होतं. हे कौतुक अशासाठी केलं जातं की भारतातल्या पाकिस्तान धार्जिण्यांना योग्य ते संकेत मिळावेत आणि त्यांनी योग्य त्या पक्षाच्या पाठीशी उभं राहावं. ज्यांचं कौतुक पाकिस्तानमध्ये होतं आहे त्यांचं कौतुक उद्धव ठाकरे करतायत. पराभव टाळण्यासाठी ते कोणालाही मिठी मारायला तयार आहेत. या निवडणुकीमध्ये पाकिस्तान धार्जिण्यांनी जर काही वळवळ केली तर ती ठेचून काढायला सुरक्षा यंत्रणा समर्थ आहेत. म्हातारी मेल्याचं दुःख नाही आहे, परंतु काळ सुकावतोय. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.